आज गेल्या दहा महिन्यापासून नुसतं कागदच आम्हाला फक्त पाहायला मिळतो.
सेवा निवृत्त जर पोटाला भाकरी मिळत नसेल तर या शासनाचा काय उपयोग? मायबाप सरकारला थोडी काय ना किव असेल तर हा प्रश्न तात्काळ निकाली काढावा. एवढे शिक्षक आपल्या दरबारी आलेले आहेत, तुम्ही तेव्हा न्याय द्यायला पाहिजे. न्याय द्याय सोडून नको त्या उल्लंघन करतात, हे साफ चुकीचं आहे. आणि शासनाला माझी विनंती आहे, मुख्यमंत्र्याला माझा साकडा आहे, एकनाथ शिंदेला माझा साकडा आहे की हा प्रश्न निकाली काढावा. बदलावं लागेल सरकारला, बदलावं लागेल, नाही तर येणार राजकारण त्यांच्या अंगलट येईल निश्चित.
गेले कित्येक वीस वर्ष झाल्यात, काय काय शिक्षक तर रिटायर व्हायला आल्यात, पण अजून अनुदान भेटत नाही. खूप बेकार परिस्थिती झालेली आहे शिक्षकांच्या बाबतीत. म्हणजे थोडी तळमळ नसल्यासारखं वाटतं शासन.
सध्या आपण आझाद मैदानात आहोत. काल रात्रीपासून आझाद मैदानात विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. काय त्यांच्या मागण्या आहेत आपण ते जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या?
अ, नमस्कार. आमची एकच रास्त मागणी आहे की जे गेल्या नऊ महिन्यापासून पेंडिंग पडलेली आहे. आता ती मागणी अशी आहे की दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याच सरकारने एक कॅबिनेट बैठक झाली आणि त्या कॅबिनेट बैठकमध्ये चौदा ऑक्टोबर म्हणजे चार दिवसानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय काढला, म्हणजे याच सरकारने जो शासन निर्णय काढला त्या शासन निर्णयामध्ये ठळकपणे स्पष्टपणे सांगितलेलं होतं की जे काही टप्प्यावरले शिक्षक आहेत, म्हणजे ज्यांना वीस आहे त्यांना चाळीस होईल, ज्यांना चाळीस आहे त्यांना साठ होईल, म्हणजे टप्पा अनुदान मिळेल, हा स्पष्टपणे उल्लेख त्या जी आर मध्ये असताना आज गेल्या दहा महिन्यापासून नुसतं कागदच आम्हाला फक्त पाहायला मिळतो, पण त्या कागदाचं जे काही अवलंबन असते किंवा जे काही, अ, अनुपालन असते ते बिलकुल झालेलं नाही आहे. म्हणून त्याचा उद्रेक म्हणून आज हे पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक की तो जो तुम्हीच दिलेला कागद आहे शासन निर्णयाचा, त्याचं अनुपालन होऊन आजच्या आजच त्याची निधीची तरतूद व्हावी, हीच एक जास्त, अ, रास्त आमची मागणी आहे.
पण, अ, सरकारने जे, अ, सांगितलं होतं की आम्ही एवढ्या टक्क्यांनी करू, त्यापैकी एकही टक्का झालेला नाही का?
नाही नाही, त्या शासन निर्णयानुसार आजपर्यंत एकही, अ, टप्पा किंवा टक्का झालेला नाही आहे.
तुम्ही कि-, किती दिवसापासून हे आंदोलन करता?
आता जवळपास आमचे, अ, पाच जून पासून आंदोलन सुरू आहे आमचं.
काय सांगाल तुम्ही, काय आंदोलन?
बोल ना.
अ, सर, शासनाने जो आदेश काढला पण आदेशाची अंमलबजावणी केली नाही, तर आमचं एवढंच माग रास्त मागणं आहे की शासनाने जो आदेश काढलेला आहे त्या आदेशाचा अंमलबजावणी करावं. सर्व शिक्षक, पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक या ठिकाणी न्यायाची अपेक्षामध्ये आझाद मैदानावरती बसलेले आहेत, तर त्यांना न्याय मिळावा एवढीच माझी शासनाकडून अपेक्षा आहे सर.
शासनाने जो आदेश काढलाय त्याची अंमलबजावणी यां-, अ, सरकारने करावी अशी या आंदोलकांची मागणी आहे. जवळ राज्यभरातून जवळपास वीस हजार, वीस हजार, अ, शिक्षक इथे आंदोलनासाठी आलेले आहेत. काय त्यांच्या मागण्या आहेत आपण घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल सर, कुठून आलात?
मी राज्य समन्वयक आहे, कोल्हापूर जिल्हा.
खरं म्हणजे महाराष्ट्रातून तमाम पंधरा हजार लोक आहेत आणि सर्व शासन आमची परीक्षा बघते. खरं म्हणजे हा प्रश्न मिटायला पाहिजे होता. गेले वीस वर्ष हे तुमच्या समोर व्यक्तिमत्व आहे, फक्त सहा महिने राहील रिटायर व्हायचे. सेवानिवृत्ती उंबरठ्यावर जर सेवानिवृत्ती जर पोटाला भाकरी मिळत नसेल तर या शासनाचा काय उपयोग? मायबाप सरकारला थोडी काय ना किंवा असेल तर हा प्रश्न तात्काळ निकाली काढावा. बर, आम्हाला कुठला पक्ष महत्वाचा नाही, आमचा समाजकारण किंवा अर्थकारण किंवा राजकारण करायचा संबंध नाही. जे प्रश्न आमच्या पोटाचे आहेत तेवढे शासनाने मिटवावे, कारण सगळ्या महाराष्ट्र जगा जगाच्या विद्यार्थी शिकवायचं आणि आमचीच पोटं जर उपाशी राहत असतील तर त्याला अर्थ राहणार नाही. माझ्या सगळ्या एवढीच विनंती आहे की हा शिक्षकांचा तळतळ आहे तो मिटवावा, कारण गेली वीस वीस वर्ष शिकारी बिनपगारी आहेत, त्यांचा पोटाप्रश्न मिटलाच पाहिजे, अन्यथा हे सरकार कुच कामी आहे, बिनकामी आहे असं मान्यता करावं लागेल. ही माझी मानसिकता आहे. आज शिक्षक आत्महत्या देखील करायला लागलेत का? धोरणामुळे आपल्या, त्यामुळे हे धोरण बदलावं लागेल. आणि आता कोणतं आदाबाजीने सांगितलं की संस्थेकडनं पगार घ्यावा, आम्ही आलोच नव्हतो जुमदारी, आपल्याकडनं मायबाप आहात, एवढे शिक्षक आपल्या दरबारी आलेले आहेत, तुम्ही तेव्हा न्याय द्यायला पाहिजे. न्याय द्याय सोडून नको त्या उल्लंघन करतात, हे साफ चुकीचं आहे. आणि शासनाला माझी विनंती आहे, मुख्यमंत्र्याला माझा साकडा आहे, एकनाथ शिंदेला माझा साकडा आहे की हा प्रश्न निकाली काढावा.
मागणी केली होती त्यांना, किती टक्क्याची मागणी?
एक टप्पा फक्त आहे, पुढचा साठ टक्क्याचा टप्पा मिळावा, माध्यमिकना ऐंशी टक्क्याचा टप्पा मिळावा, ज्युनियरला चाळीस टक्क्याचा, साठ टक्क्याचा आणि माध्यमिकला ऐंशी टक्क्याचा. पण हे शासन जर आमची परीक्षा घेत असेल, जे काम करणार नाही त्यांना घरात बसून लाडक्या बहिणीसाठी आपण शेहेचाळीस हजार कोटी खर्च करत असाल आणि जे शिक्षक महाराष्ट्र तमाम विद्यार्थ्यांना घडवतोय त्यांना तुम्ही तुमचंच काम करत असणार, एक रुपया पगार देत नाही, किती नाचक्य आहे होई. बदलावं लागेल सरकारला, बदलावं लागेल, नाही तर येणार राजकारण त्यांच्या अंगलट येईल निश्चित.
साठे कोल्हापूरहून आलोय मी आणि यामध्ये मी एक कविता लिहिलेली आहे. आपल्या हक्कासाठी चल पेटून आता गड्या, आपल्या हक्कासाठी चल पेटून आता गड्या, कैक सडतील पिढ्या, उठ आता आवळ्या त्यांच्या नाड्या, उठ आता आवळ्या त्यांच्या नाड्या. इथं धन्याला कन्या आणि चोराला मलिदा दिला जातो, इथं धन्याला कन्या आणि चोराला मलिदा दिला जातो. बळी तोच कानपिळी, बळी तोच कानपिळी, विना अनुदानित शिक्षक जगला फक्त भाकरी खाऊन शेळी, विना अनुदान शिक्षक जगला फक्त भाकरी खाऊन शेळी. शेतकऱ्यांना न्याय नाही, पिकाला भाव नाही, महागाई महागाईनं पिचला माणूस, माणसाचा झाला कानूस. महाराष्ट्रात विकासाच्या नुसत्या मारतात बढाया, मंत्रालयावर शिक्षकांनी सांगा किती कराव्या चढाया, मंत्रालयावर शिक्षकांनी सांगा किती कराव्या चढाया. घामाला दाम नाही, जगण्यात राम नाही. azad maidan तर आमच्या पाचवीला पुजले, azad maidan तर आमच्या पाचवीला पुजले. कुंभकर्णाचे सरकार डोळे उघडे ठेवून निजले, कुंभकर्णाचे सरकार डोळे उघडे ठेवून निजले, सरकारला चोरांनी कडं करून घेरले, सरकारला चोरांनी कडं करून घेरले, महाराष्ट्राचे कंबरड यांनीच मोडले. म्हणून तर आझाद मैदानात हे वादळ पेटून उठले, म्हणून तर आझाद मैदानात हे वादळ पेटून उठले. आमचा हक्क घेतल्याशिवाय, आमचा हक्क घेतल्याशिवाय आता माघार घेणार नाही.
काय सांगाल, किती दिवसापासून तुमचं आंदोलन सुरू आहे?
आमचं पाच जून पासून आंदोलन सुरू आहे सर इथं.
म्हणजे इकडेच आता तुम्ही घर केलं आहे, जेवण वगैरे करताय
हो, इथंच काही घरून चपाती भाकरी चटणी भाकरी आणायची, खायची, इथंच राहायचं. आम्ही कुठे जातो? आम्ही पुण्यावरून आलोय.
पुण्यावरनं?
हां, पुण्यावरनं झालेलं आहे.
काय काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचा जेव्हा टप्पा वाढ आहे, वीस टक्क्याने टप्पा वाढ आहे, तेव्हा त्याच्या शासन निर्णय चौदा ऑक्टोबरचा झालेला आहे. तो शासन निर्णय त्यांनी दिला पाहिजे आणि तो लागू केला पाहिजे. फक्त आश्वासन दिलं नको, आश्वासन नको आम्हाला, तर त्याची पूर्तता झाली पाहिजे.
आम्हाला अनुदान भेटलं पाहिजे. प्रचलित वर्ष झाले, प्रत्येक वेळेस टप्पा देऊ देऊ म्हणतात. गेले कित्येक वीस वर्ष झाल्यात, काय काय शिक्षक तर रिटायर व्हायला आल्यात, पण अजून अनुदान भेटत नाही. खूप बेकार परिस्थिती झालेली आहे शिक्षकांच्या बाबतीत. म्हणजे थोडी तळमळ नसल्यासारखं वाटतं असे. खूप म्हणजे अशी वेदना होतात की काय करायचं काय नाही असं प्रश्न झालेले आहे. म्हणजे काय समजतच नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला अनुदान करावं लागतं, प्रत्येक टप्प्याला अनुदान करावं लागतं. सरकारने थोडा तरी विचार करून काहीतरी निर्णय कायमचा शिक्षकांबद्दल घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तुमच्या माध्यमातून शक्यतो आमची मागणी शिक्षकांपर्यंत पोहोचो, सरकारपर्यंत पोहोचो आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त काहीतरी चांगला संदेश शिक्षकांपर्यंत या शासनामार्फत जाऊ दे अशी अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही कृपया करून सरकारपर्यंत पोहोचवा आमची ही मागणी. धन्यवाद.
आपण बघू शकतो अशा वेगवेगळ्या प्रकारे हे लोक आपल्या मागणी मागण्या मान्य कराव्या यासाठी आंदोलन करत आहेत. अभिषेक कुमरे, Loksatta, मुंबई.